या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गगनबावडा तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शेतजमीन, पिके, घरे, जनावरे याचं झालेलं प्रचंड नुकसान पाहता शासनानं तातडीनं पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी आज गगनबावडा तालुका सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात निवेदन देण्यासाठी गेले होते. मात्र तहसीलदार संबंधित अधिकारी वर्ग कार्यालयात गैरहजर असल्यानं कार्यकर्त्यांचा संताप अनावर झाला.
गगनबावडामध्ये तहसीलदार अधिकारी गैरहजर असल्यानं मराठा कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला आहे. अतिवृष्टीनं उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर प्रशासन दुर्लक्ष करत आहे. रोज शेतकरी कार्यालयात चकरा मारतात, पण अधिकारी हजर नसतात. मग त्यांच्या समस्या कोण सोडवणार, असा संतप्त सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. कार्यकर्त्यांनी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तहसीलदारांना निवेदन सुपूर्द केलं. त्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई मंजूर करावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की नुकसान मोठं आहे, पण प्रशासनाकडून वेगानं प्रतिसाद मिळत नाही. अधिकारी वर्गाची गैरहजेरी ही शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक आहे. तहसील कार्यालयातील काही अधिकाऱ्यांनी निवेदन देण्यासाठी गेलेल्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. आम्ही काही दिवसात मोठं आंदोलन छेडू असं कार्यकर्त्यांनी सांगितलं. यावेळी मराठा समाजाचे संदीप पाटील, शिवाजी राऊत, सदन पाटील, नारायण माने, संदीप पाटील, शरद पाटील, रणजित पाटील, राजेश पाटील, प्रकाश पाटील, भिवाजी वरेकर, प्रकाश पडवळ, सचिन जाधव, संभाजी पाटील, युवराज पाटील, मोहन पाटील, SK Patil, Vishal Padwal, Shrikant Varekar, Yogesh Katkar आदी कार्यकर्ते उपस्थित होते.